आज श्रावण महिन्यातील पवित्र दुसरा सोमवार आणि या पर्वावर नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील पिनाकेश्वर महादेव मंदिरात पहाटेपासूनच भक्तांची अलोट गर्दी पाहायला मिळाली आहे. भोलेनाथाच्या दर्शनासाठी दूरदूरवरून आलेल्या हजारो भाविकांनी मंदिर परिसर गजबजून गेला होता. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा शिवभक्तांसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे आजच्या सोमवारी भक्तांनी जल, दूध, बेलपत्र अर्पण करत भगवान शंकराची आराधना केली. हर हर महादेव आणि ओम नम शिवायच्या जयघोषाने संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय वातावरणात दिसून आला. स्थानिक ग्रामस्थ आणि स्वयंसेवक यांनी दर्शनासाठी उत्तम व्यवस्था केली होती. तसेच मंदिर प्रशासनाच्या वतीने भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व रांगेतील नियोजनाची विशेष सोय करण्यात आली होती. पिनाकेश्वर महादेव मंदिर हे प्राचीन मंदिर असून श्रावण महिन्यात येथे दरवर्षी हजारो भाविक भेट देतात. श्रद्धा, भक्ती आणि आस्था याचे अनोखे दर्शन येथे पाहायला मिळते. ही होती आजच्या श्रावण सोमवारची एक भक्तिपूर्ण झलक. नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील पिनाकेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांनी आजही आपल्या श्रद्धेचा मोठा उत्सव साजरा केला.